महाराष्ट्रातून कर्नाटकला जोडणारा हेरवाड-सलगरे मार्ग आहे. हा एकमेव मार्ग सुस्थितीत असून गेल्या महिनाभरात दोघांचा अपघाती मृत्यू तर 15 जण गंभीर जखमी झाले आहेत. वाहनधारक वेग मर्यादेपेक्षा अतिवेगाने वाहन चालवून अपघाताला निमंत्रण देत आहेत. या रस्त्यावर ठेकेदारांनी पांढरे पट्टे ओढून देखील इथे कोणत्या प्रकारचा वेग कमी होताना दिसत नाही. त्यामुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असल्याचे छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी सांगितले. यावेळी या रस्त्याची पाहणी प्रमोददादा पाटील यांनी केली. तर 6 जानेवारीला सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज आणि kolhapur च्या जिल्हाधिकाऱ्यांना ही बाब लक्षात आणून देण्यासाठी छत्रपती ग्रुपच्या वतीने निवेदन देण्यात येणार असल्याचेही प्रमोददादा पाटील यांनी सांगितले.
की तेरवाड आणि हेरवाडच्या मधला जो हा रोड आहे, सलगरे रोड आहे, या रोडची वर्दळ प्रचंड आहे आणि रोड चांगला आणि नवीन होऊन रुंदीकरण झालेलं असल्यामुळं या रोडवरती ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. परवा एक लाटेचा युवक आणि हेरवाडचा युवक या दोघांचा या रोडवरती एका महिलेचा आणि एका युवकाचा मृत्यू झालेला आहे आणि 15 एक महिला किंवा जे प्रवासी आहेत ते या रोडवरती एकदम अत्यंत दुर्घटनाग्रस्त होऊन सिरियस झालेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी मोडीत निघण्यासाठी म्हणून या रोडला गतिरोधक होणं गरजेचं आहे. प्रशासनाने योग्य ती उपाययोजना केले, पण गतिरोधकच महत्वाचा आहे. गतिरोधक झाल्याशिवाय हा स्पीड जो आहे तो मर्यादित राहणार नाही आणि स्पीड वाढल्यामुळेच ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे तेरवाड स्टँड ते हेरवाडकडचा रोड जो हा आहे सलगरे रोड, या रोडवरती स्पीड ब्रेकर होणं गरजेचं आहे. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं उद्या सोमवारी सकाळी आम्ही मिरज PWDला निवेदन देतोय की कोणत्याही परिस्थितीत गतिरोधक झाले पाहिजेत आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या पण निदर्शनास आणून देतोय निवेदन देऊन की गतिरोधक होणं किती गरजेचं आहे. आणि मी त्या प्रेस मीडिया असेल, प्रिंट मीडिया किंवा मीडिया माध्यम असेल त्यांचा आभार मानतो की त्यांनी हा विषय लोकप्रतिनिधी किंवा समाजसेवकांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी बातम्या केल्या. त्यामुळं आताची सुद्धा ही छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून घेतलेला एक आढावा पाहणी असेल तर याचा सुद्धा दखल त्या सगळ्यांनी घ्यावं ही मी विनंती करतो.
यावेळी छत्रपती ग्रुप प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, संपर्क प्रमुख संतोष पाटील, शिरोळ तालुका प्रमुख संदीप पवार, मिरज तालुका प्रमुख अमोल पाटील, kolhapur शहर संघटक चेतन चव्हाण, शिरदवाड शाखा प्रमुख प्रमोद बत्ते, करवीर तालुका प्रमुख पंकज पाटील, ऋषिराज कुर्णे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.